Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर पोलिसांची मोठी कारवाई, विदेशी दारू विक्री करणारा इसम जेरबंद. चंद्रपूर शहर पोलिसांनी आज मोठी कारवाई करत अवैध विदेशी दारू विक्री करणाऱ्या इसमाला जेरबंद केले. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथील डीबी पथकाने एकोरी वार्ड येथे छापा टाकून एकूण एक लाख चौपन्न हजार चारशे नव्वद किमतीचा विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुनील कुमार राजकुमार मुल्ले, वय छप्पन्न वर्ष, राहणार एकोरी वार्ड, चंद्रपूर, हा आपल्या राहत्या घरी अवैधरित्या विदेशी दारू बाळगून विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ पंचासमक्ष छापा टाकून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचा साठा हस्तगत केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक सातशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम पासष्ट ई, महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत गुन्हा नोंदवून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सुदर्शन मुमक्का, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव तसेच पोलीस निरीक्षक श्री निक्षिकांत रामटेके यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनावणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोलटे निकोडे, पोलीस हवालदार लक्ष्मण रामटेके, संजय धोटे, सचिन बोरकर, निकेश ठेंगे, जावेद सिद्दीकी, भावना रामटेके, कपूरचंद खरवार, रुपेश पराते, प्रफुल भैसारे, योगेश पिदुरकर, निलेश ढोक, विक्रम मेश्राम, दीपिका झिंगरे आणि सारिका गौरकार यांनी सहभाग नोंदवला. चंद्रपूर पोलिसांची आणखी एक अचूक आणि प्रभावी कारवाई, अवैध दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.